असलोद गावाजवळ शहाणा बसचा ब्रेक फेलच होऊन अपघात. आज रोजी शहादा ते शहाणा MH 20 BL 1385 ही बस शहादा आगारातून नियमितपणे वेळेवर जात असताना असलोद गावातील पोलीस ठाण्याजवळ अपघात पॉइंट म्हणून घोषित असलेल्या वळण रस्त्यावर शहाणा बसचा अचानक ब्रेक फेलच झाल्याने अपघात झाला. पण चालकाचा प्रसंगावधाने मोठा अनर्थ टळला असून बसमध्ये 7 ते 8 प्रवासी किरकोळ जखमी झाले असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. अपघाताची बातमी गावात कळताच गावकरींनी मदतीसाठी तात्काळ धाव घेऊन प्रवासींना बाहेर काढून विचारपूस केली. यात असलोद येथील संजीवनी हॉस्पिटलचे डॉक्टर राहुल पाटील, सामाजिक कार्यकर्ता अजय सोनवणे, पिपन्ने गावाचे उपसरपंच तथा भाजपचे तालुका महामंत्री घनश्याम मराठे, भाजपा तालुका युवा मोर्चाचे माजी अध्यक्ष दिलवर गिरासे यासह गावातील नागरिकांनी तात्काळ मदत करून प्रवाशांना सुखरूप आपापल्या घरी पाठवले. अगोदरच पावसाचा जोर, त्यातच शहादा आगाराच्या नादुरुस्त गाड्या, यात चालक व वाहकांना आपला जीव मुठीत घेऊन कसरत करावी लागते. असलोद पोलीस ठाण्याजवळ वळण रस्ता अपघात पॉइंट बनला असून या ठिकाणी नेहमीच अपघात होत असतात. गावकरींनी सार्वजनिक बांधकाम विभागाला वारंवार विनंती करून देखील या ठिकाणी गतिरोधक बसविले जात नाहीत. अजून किती लोकांचा बळी गेल्यावर बांधकाम विभागाला जाग येईल असा आक्रोश ग्रामस्थांनी करत या ठिकाणी तात्काळ गतिरोधक बसवावे, जेणेकरून निष्पाप लोकांच्या नाहक बळी जाणार नाही. SMTV Marathi न्यूजसाठी संजय मोहिते, मुख्य संपादक, शहादा.
असलोद या ठिकाणी पोलीस स्टेशनजवळ जिथं जो अपघात पॉईंट बनलेला आहे, तिथं आज शहादा शहाणा बस ही पाऊस पडल्या कारणाने आणि ब्रेक फेल झाल्यामुळे, ब्रेक कंट्रोल न झाल्यामुळे गाडीचा ॲक्सिडेंट झाला आहे. आणि ॲक्सिडेंट इतका भयानक होता की गाडीत 7-8 प्रवासी होते, पण ड्रायव्हरच्या कुशलतेमुळे, ड्रायव्हरने गाडी कंट्रोल केल्यामुळे आज त्या 7-8 लोकांचा जीव वाचला आहे. पण चुकून जर ती गाडी खाली गेली असती तर ड्रायव्हरसहित 7-8 लोक इथं मृत्युमुखी पडले असते.
पोलीस स्टेशनच्या पुढे जो टर्निंग आहे, इथं वारंवार ॲक्सिडेंट होतात आणि सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा झोपा काढत आहे. या टर्निंगमुळे स्पीड ब्रेकर नसल्यामुळे बऱ्याचशा निष्पाप लोकांचे जीव गेले. आत्ताच मध्यंतरी एक गरीब परिस्थितीतला मुलगा इथं मृत्युमुखी पडला. त्याच्या आधी एक महसूल कर्मचारी देखील मृत्युमुखी पडला. तर PWD कधी जागे होणार आहे मग? इथं अजून त्यांना 10 जीव घ्यायचे आहेत का? सार्वजनिक बांधकाम विभागाकडे पैसे नाही का? का तुमची काम करायची दयानत नाही सार्वजनिक बांधकाम विभागाची? माझं डायरेक्ट डेप्युटी आणि एक्झिक्युटिव्हला म्हणणं आहे, तुम्ही जिथं रास्ता रोको होतो तिथं तुम्ही पटकन जाता, स्पीड ब्रेकर टाकतात, म्हणजे तुम्हाला दोन स्पीड ब्रेकर का बरं टाकतात नाही? माझी एक विनंती आहे, लवकरात लवकर इथं सार्वजनिक बांधकाम विभागाने दोन स्पीड ब्रेकर टाकावे.